सो इकडे मनूचं एक पार्सल आलं होतं जे अनबॉक्स केलेलं आहे आणि मनू ते खूप जास्त एन्जॉय करते. हां, सो हे एक टेंट आहे, एक टनल आहे आणि सोबतच एक पूल आहे. पूलमध्ये आपण पाणी नाही ठेवू शकत ना?
ते बॉल फुल आहे, बॉल.
हां, सो ह्याच्यामधले बॉल्स अजून यायचे बाकी आहेत, आल्याच्या नंतर मी दाखवेल तुम्हाला. पण मनू काय एन्जॉय करते भारी आणि बघून मस्त वाटतंय. मनू, आता टी व्हीची गरज नाही पडणार ना? नाही ना? Good girl. पण ते बांधण्यापेक्षा थोडंसं काहीतरी हे पाहिजे होतं ना.
चेन पाहिजे होती.
हम्म. नाही, उलट चेन नाही आहे ते बरं आहे, कारण हे बांधलेलं आपण एक वेळ म्हणजे निघालं तर लगेच बांधू शकतो. चेन एकदा खराब झाली की परत प्रॉब्लेम. सो असं काहीसं आहे. ॲमेझॉनवरनं घेतलं का हो?
हम्म.
हे यांनीच ऑर्डर केले. <laughs>
तुला कळलं पण तेव्हा कुठून जायचंय.
हाय मनू, हाय. बुवा, अगं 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 हळू.
कसं आहे म्हणा, कसं आहे? छान आहे ना?
चला जा आतमध्ये, जा टनल मधून जा.
तू ये, ये, ये.
हळू.
आव- आवडले तुला? आवडले?
किती आगाव आहे. अगोदर दिली म्हणून मी व्हिडिओ स्टार्ट केला आणि आता बोलते नाही. ए आगाव, मजा येते पण तिला बघून भारी वाटते. हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि वाजलेत बारा, सव्वा बारा झालेत. मावशी आज उशिरा आल्यात आणि आता काय होणार आहे, मला आज फ्रीज क्लीन करायचं आहे आणि मावशीचं असं होणार आहे की ताई आता तुम्ही मध्ये मध्ये नका करू, <laughs> तुम्ही नेहमी माझ्या मध्ये मध्ये येता, जे की मावशी माझ्यामध्ये आल्यात, त्या येणार होत्या साडे दहा अकराला. सो त्यानुसार मी प्लॅन केलेलं की मनूला झोपून मी करते फ्रीज क्लीन. तर फ्रीज क्लीन करायचं आहे कारण आता दिवाळी आली आहे, तर मग मला थोडीफार साफसफाई पण करायची आहे, कारण आता डस्टिंगसाठी कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी घाण पण होतं घर. आणि आमच्या इकडे ना समोर कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे सारखी धूळ येत राहते, म्हणजे गॅलरी तर इतकी खराब होते की सारखी धुतली तरी पण ती तशीच होऊन जाते. सो ते तसं काहीतरी चाललेलं आहे. तर म्हणलं थोडं थोडं आवरून घेते, तसा तर वेळ पण नाही आहे माझ्याकडे, खूप कमी दिवस राहिलेत. त्याच्यामध्ये माझे काही शूट पण आहे, जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं तसं.
सो कसं मॅनेज करावं ते काही कळत नाही. आज सॅटर्डे, आज सकाळी सकाळी मी विचार केलेला की मी आज भरपूर सगळ्या गोष्टी करून घेणार आहे, शूट, एडिटिंग जे काही माझं असेल ते. आणि साहेब सकाळी सकाळीच निघून गेलेले होते ऑफिसला. आता त्यांना काही म्हटलं तर ते म्हणतात माझी तीन महिन्यापासून मीटिंग प्लॅन होती, सो मला तर जावंच लागणार आहे. सो हे असं आहे. सो माझी आता एकच इच्छा आहे की बस मला पण असं वेळ मिळाला पाहिजे की यार आत्ता माझं काम आहे आणि जस्ट मी चालले बस, आता बाकी कामाशी मला काहीही घेणं देणं नाही. सो लवकरच अशी माझी पण वेळ येईल असं मला वाटतंय. सो बघूयात आज दिवसभरात काय काय होते. आज तुमच्यासोबत ना मी मस्त असे कुर्ता सेट पण शेअर करणार आहे, जे की तुम्ही दिवाळीसाठी नक्कीच परचेस करू शकता. त्याचा रिव्ह्यूसुद्धा मी तुम्हाला देणार आहे. सो असेच कनेक्ट राहा. चला आता सगळ्यात अगोदर ना मी इथे फ्रीज आवरायला घेते आहे. फ्रीजची अवस्था बघून तुम्हाला कळलं असेल की किती खराब झाले, कारण ह्या घरात शिफ्ट झाल्याच्यानंतर ना फ्रीज नवीन घेतलेला आणि त्याच्यानंतर मी तो आवरलाच नाही आहे. फक्त सुरुवातीला व्यवस्थित पुसून ह्या सगळ्या गोष्टी ठेवल्या होत्या आणि त्याच्यानंतर गोष्टी घ्यायच्या आणि त्या घाईघाईमध्ये कशाही ठेवायच्या असं झालं होतं. फ्रीजच नाही तर फ्रीज असेल किंवा कपाट असेल, ह्या दोन्हीसुद्धा गोष्टी घरात मीच सगळ्यात जास्त खराब करत असते, कारण त्या तिकडे ना माझं जास्त काम असतं बाकी लोकांपेक्षा. बाकी घरातला पसारा म्हणाल तर बाकीचे सगळे करत असतात असं होतं, पण ह्या दोन गोष्टी माझ्यामुळेच खराब होतात. आता फ्रीजमध्ये ना जेवढ्या गोष्टी कामाच्या असतात ना त्याच्यापेक्षा जास्तीच्या गोष्टी बिनकामाच्या असतात. मग आज त्यासुद्धा सगळ्या काढल्या आणि कामाच्यासुद्धा सगळ्या काढल्या. म्हणलं बिनकामाच्या ज्या आहेत तर त्या लगेचच फेकून देऊयात, कारण काय होतं काही वेळेला थोड्या थोड्याच गोष्टी बाकी असतात आणि त्या तशाच त्याच्या पॅकेटमध्ये किंवा त्या बॉक्सेसमध्ये राहून जातात आणि मग आपण त्या तशाच ठेवतो, शेवटी मग त्या खराब होतात आणि मग अशा वेळी ना ते फेकावे लागतात. आता सगळ्या गोष्टी काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर ना इथे घासायला घेतलं. आता सगळ्या गोष्टी अगोदर घासून वगैरे घेतल्या ना स्वच्छ करून, तर तोपर्यंत त्या पण सुकतात आणि बाकी फ्रीज पण मी तोपर्यंत पुसून घेत असते. हे असं माझं ठरलेल्या गोष्टी असतात. म्हणजे अगोदर फ्रीज सगळं रिकामं करायचं, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी धुवून ठेवायच्या आणि त्या सुकतायत तोपर्यंत इथे आपण फ्रीज वगैरे सगळं पुसून घ्यायचं. आता ऊन तर काही नव्हतं कारण दुपारची वेळ होती, आमच्याकडे सकाळी सकाळीच ऊन येतं, त्याच्यामुळे मग मी इथे पुसून घेत होते आणि सगळ्या गोष्टी स्वच्छ पुसून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग ज्या गोष्टी सगळ्या काढलेल्या होत्या त्या व्यवस्थित फ्रीजमध्ये लावून ठेवल्या. तर बघा फ्रीज क्लीन करून झालंय. जे जो काही पसारा होता ना तो पूर्ण रिकामा झाला. म्हणजे फ्रीजमध्ये ना कामापेक्षा जास्त बिनकामाच्याच गोष्टी होत्या असं म्हणू शकता. सो इतक्या बिनकामाच्या गोष्टी होत्या जे मी आत्ता सगळ्या फेकल्यात. आणि वरती पण जो आपला बिनकामाचा पसारा असतो ना तर तो सुद्धा सगळा कमी केला, कारण फ्रीजवर असं काही ठेवू नये असंही म्हणतात. ठेवू नये म्हणजे ते जे इन्स्ट्रक्शन असतात ना त्याच्यावर दिलेले असतात त्याप्रमाणे. आणि बाकीसुद्धा तो पसारा चांगलाही दिसत नाही अजिबात. सो त्या दोन्ही गोष्टी आहेत. आणि त्याच्यासोबतच ना मला तुम म्हणजे तुम्हाला माहीत असेल की मला ड्रायफ्रुट्स वगैरे असं वरती ठेवायची सवय, जेणेकरून ते दिसलं की खायची आठवण होईल म्हणून. मागे ना मी हे नेस्तासियावरून जे घेतलं होतं ना तर ह्याच्यामध्ये मी कंटिन्यू ड्रायफ्रुट्स भरून ठेवायचे, जसं मागच्या अगोदरच्या घरी पण तुम्ही पाहिलं असेल. पण याचं वूड माहीत नाही कसं आहे, इतकं खराब आहे ना. खराब म्हणजे त्याला इतकी बुरशी लागते की मी आठ दिवसाला फक्त ते साफ करते आणि त्याच्यानंतर ते तिथेच ठेवते, परत ते खराब होते, परत साफ करते, परत तिथेच ठेवून देते. सो हे माझं कंटिन्यू सायकल जी आहे ती चाललेलीच आहे. त्याच्यामुळे मी आता विचार केला की हे ते काढते, बॉक्समध्ये भरते आणि ते कुठेतरी वरती ठेवून देते, जेणेकरून ते मला दिसणारही नाही आणि मला तेवढी साफही करायची गरज पडणार नाही. पण इतकं खराब होतंय ते, नाहीतर मनूची जी प्लेट आहे तर ती पण वूडमधलीच आहे, पण ते वेगळं लाकूड आहे आणि हे वेगळं लाकूड आहे. याला खूप बुरशी होते. मनूची प्लेट पाण्यातही भिजलेली आहे, म्हणजे आपण ताट धुतो ना तसं पण, किंवा काही काही वेळेला एखाद दिवस माझ्याकडून राहून जाते तर संध्याकाळची सकाळपर्यंत प्लेट पण धुवायची राहते, तरी पण त्याला कधीच काही त्रास नाही झालेला आहे. पण हे लाकूड खूप जास्त खराब आहे. सो इन केस तुम्ही घेणार असाल तर प्लीज लक्षात ठेवा की तुमच्या घरामध्ये मॉइश्चर नाही नसावं आणि तरच तुम्ही ते घ्या, नाहीतर मग त्याचाही खूप त्रास होतो. आता मी आणि मी फ्रीज आवरत होते तोपर्यंत मावशीने जेवण बनवले. आता मस्त मी आणि म्हणून जेवण करू आणि त्याच्यानंतर मग भेटते तुम्हाला. चला, दिवाळीसाठीची जी काही आपली साफसफाई वगैरे आहे ते तर चालूच राहणार आहे, पण सोबतच दिवाळीसाठीचे काही सुंदर सुंदर आउटफिट्स मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते. सो तेच आज मी करणार आहे. तुम्ही म्हणाल की अचानक साफसफाई, अचानक हा ड्रेस चेंज आणि हे तुझा लुक पण चेंज, असं कसं काय झालं? तर हा पार्ट मी थोडा अगोदर शूट करून ठेवला होता, जेव्हा मला इंस्टाग्रामसाठी काही व्हिडिओ शूट करायचे होते तेव्हा, म्हणून मग थोडंसं तुम्हाला वेगळा दिसतोय. म्हटलं चला दिवाळीच्या साफसफाईसोबत तुम्हाला बाकीसुद्धा काही गोष्टी मी दाखवते जेणेकरून तुम्हाला ते यूजमध्ये येतील. सो मिंत्रावरून ना मी चार कुर्ता सेट मागवले जे मला खूप आवडलेत. त्यातले कुठले चांगले आहेत, कुठले नाही, कशाचा रिव्ह्यू म्हणजे जो काही जेन्युइन रिव्ह्यू आहे तर तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो तुम्हाला दिवाळीसाठी, वसुबारससाठी किंवा त्या तीन चार दिवसासाठी कुठलेही आउटफिट्स हवे असतील ना तर तुम्ही हे म्हणजे मी तुम्हाला हे नक्कीच रिकमेंड करेल. तर पहिला जो आहे तर तो मी दसऱ्याच्या दिवशी वेअर केला होता. हे बघा इथे मी घातल्याच्या नंतर तो कसा दिसतोय हे पण मी तुमच्यासोबत शेअर करते बाजूला, तर तिथे पण तुम्ही बघू शकता. थ्री फोर स्लीव्ज आहेत इथे, मस्त नेटचा पॅटर्न आहे, नेकसुद्धा खूप सुंदर आहे याचा. आणि कपडा जर म्हणाल तर लिवा असा काहीतरी कपडा आहे. आता मी हे पहिल्यांदाच बघते, पण मी तिथे चेक केलं डिस्क्रिप्शनमध्ये की काय नेमकं मटेरियल आहे ह्याचं, तर लिवामध्ये आहे, मस्टर्ड येलो कलर आहे आणि खूप सुंदर दिसतो. मला आजकाल हा कलर खूप आवडतो, हे तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच असेल. थ्रेड वर्क आहे, सो सुंदर असा कुर्ता आहे. थोडंसं मध्ये मध्ये पण वर्क वर्क आहे इथे कुर्तीवरती, बघा जसं की तुम्ही असं बुट्टी बुट्टी आहेत मध्ये मध्ये बघू शकता आणि गोड दिसतो एकदम. साधारण ह्या सगळ्या कुर्ता सेटची जी रेंज आहे ते बाराशे ते पंधराशेच्या आसपास आहे. याच्यासोबतची जी पॅन्ट आहे ना तर हे बघा प्लेन अशी पॅन्ट आहे नॅरोमध्ये आणि खाली अशी लेस आहे. सो सुंदर आहे, इथे घातल्याच्या नंतर तुम्हाला दिसत असेल. सोबत त्याची जी ओढणी आहे ना तर ती नेटमध्ये आली आहे आणि त्याला पण असं वर्क आहे दोन्ही साईडने. म्हणजे हे बघा अशी घेतली ना सुंदर दिसते. हळदीसाठी असेल किंवा आता दिवाळीसाठी असेल असे खूप गोड दिसते. सो हा आहे फर्स्टवाला, हा मी मला स्वतःसाठी ठेवून घेतलेला आहे. बाकीचे जे आहेत तर आता मी विशलिंकचं पण करते. बऱ्याच जणांना माहीत असेल की विशलिंक थ्रू क्रिएटर्स काय कर कसं करतात, काय लिंक्स वगैरे शेअर करून. सो त्याच्यासाठी बाकी कुर्ती सेट मी मागवले होते, पण मला तो पर्सनली आवडला, त्याच्यामुळे म्हटलं की ठेवून घेऊयात. हा सेकंडवाला सुद्धा मला खूप आवडलेला, पण यांना हा कलर नाही आवडत, त्याच्यामुळे मग मी हा नाही ठेवला माझ्यासाठी. पण सुंदर आहे हा सुद्धा, गोड दिसतो एकदम. याचं जे मटेरियल आहे ना तर सिल्कमध्ये घातल्यानंतर तर मला अजूनच छान वाटत होता तो. आणि याच्यावरती पण ना नेक याचा बघा, ह्या टाईपमध्ये काहीतरी थ्रेडचं वर्क आहे. कपडा म्हणाल तर सिल्कमध्ये आहे. सिल्क असा प्रॉपर सिल्क पण नाही, थोडंसं मिक्स वाटतंय, पण सिल्कमध्येच आहे. आणि थ्री फोर स्लीव्ज आहेत, सेम डिझाईन इथे आहे, वर्क केलेलं आहे जसं नेकला आहे तसं. आणि पूर्ण कुर्त्यावरती ना ही अशी बुट्टी आहे बारीक बारीक, सुंदर दिसते. कलर पण इतका गोड दिसतो ना घातल्यानंतर. प्रॉपर असा ब्ल्यू पण नाही आहे आणि पर्पलमध्ये पण नाही आहे, पर्पल म्हणू शकतो हां. हे बघा. आणि त्याच्यावरचा जो दुपट्टा आहे तर तो पूर्ण नेटमध्ये, सॉरी उलटा झाला. याचा जो दुपट्टा आहे ना हा नेटमध्ये आणि त्याच्यावरती पण असे हे बघा ही अशी बुट्टी आहे. सो दुपट्टा पण छान आहे. आणि मला असं वाटतं प्राईज प्राईज रेंजच्या मानाने ना सगळे छान. एक्स्ट्रा स्मॉल असेल तर मग एक्स्ट्रा स्मॉलमध्ये, किंवा एक्स्ट्रा स्मॉल नसेल तर मग स्मॉलमध्ये मी हे सगळे परचेस केलेले. त्याची पॅन्ट एकदम प्लेन आहे, नॅरोमध्ये, याच्यावर अजिबात काही खाली बॉटमला वगैरे अजिबात वर्क नाही आहे. सो प्लेन पॅन्ट इथे आहे. याचासुद्धा कपडा छान आहे, क्वालिटी छान आहे, कलर छान आहे, सगळ्या गोष्टी मस्त आहेत. मी हे वॉश केलेले नाही आहेत, त्याच्यामुळे वॉश केल्यानंतर कलर फेड होतो की नाही हे मला काही सांगता येणार नाही, पण ऑल ओव्हर मला दोन्हीची सुद्धा क्वालिटी छान वाटली. त्याच्यानंतर जो आहे तर तो हा कलरसुद्धा मला इतका आवडला आहे म्हणून सांगते. असंही आपल्याला पिंक वगैरे ह्या टाईपमध्ये थोडंसं आवडतंच. हा अबोलीमध्ये आहे आणि खूप सुंदर आहे. ह्याचा ना असा राऊंडमध्ये पॅटर्न आहे, हे बघा. आणि नेक हा असा काहीतरी आहे. थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत, सगळ्यावरती थ्रेड वर्क आहे. आणि याचं जे मटेरियल आहे ना तर ते चिनॉन फॅब्रिकमध्ये. मटेरियल खूप छान आहे, सॉरी <laughs> कलर खूप छान आहे, पण मटेरियल ह्याचं एकदमच म्हणजे मला नाही आवडलं. जर त्याचं स्टिचिंग पण छान एकदम प्रॉपर नाही आहे. हे बघा, घातल्याच्या नंतर ना हे थोडंसं असं खालीवर खालीवर होतं, म्हणजे धरसोड धरसोड केल्यानंतर कसं होतं ना स्टिच करताना त्या टाईपमध्ये काहीतरी प्रॉपर असं स्टिच केलेलंच नाही आहे. हा हे बघा, प्लेन नाही वाटत, असं कुठेतरी खालीवर खालीवर ह्या टाईपमध्ये वाटतंय. आणि हे जर कुठं अडकलं ना तर पूर्णपणे एकदम असा टर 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 फाटू शकतो, असं अशा टाईपमध्ये. तर कपडा नाही आहे बरोबर, कलर वगैरे सुंदर आहे, गोड दिसतो एकदम. घातल्याच्या नंतर कसा दिसतो ते तर तुम्हाला मी दाखवलंच आहे साईडला. सो सर राऊंडमध्ये मस्त आहे, चिनॉन फॅब्रिकमध्ये थोडासा वेगळा नेकमध्ये. हे बघा, हा नेक जो आहे तो सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये. कलरसुद्धा खूप गोड दिसतोय. या कलरचं मला नाव नाही सांगता येणार, पॅरेट ग्रीन टाईपमध्ये म्हणू शकतात. पॅरेट ग्रीनही नाही आहे प्रॉपर, पण थोडंसं त्या टाईपमध्ये येतो. इथे वर्क ना फक्त नेकवर आहे, बाकी स्लीव्जला वगैरे काहीच नाही आहे. परत स्लीव्ज ज्या आहेत तर त्या थ्री फोर्थ आहेत. दोरा वर्क आहे, मध्ये मध्ये थोडंसं टिकली पण आहे, दिसतीये तुम्हाला इथे. असं खूप बचबच नाही आहेत कुठलेच, असे फंक्शनल आहेत आणि दिवाळीसाठी तर एकदम परफेक्ट आहेत असं वाटते मला. त्यातला मला पहिलेचे दोन आहेत तर ते खूप आवडले. सेकंड जे दोन आहेत नंतरचे ते पण छान आहेत, फक्त असं की हे फॅब्रिक मला याचं नाही आवडलं, नाहीतर त्याची जे काही पॅटर्न आहे किंवा डिझाईन आहे तर ते मस्त एकदम. हा पण राऊंडमध्ये, हे बघा, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये जर फक्त काय म्हणाल तर फक्त नेकचा डिफरन्स आहे, पण याची क्वालिटी खूपच लो आहे, तो त्या मानाने हा क्वालिटीने सुद्धा चांगला आहे. सो साधारण बाराशे पंधराशेच्या आसपास हे सगळे कुर्ते आहेत. त्याच्यानंतर दुपट्टा याचा बघा, त्याचा दुपट्टा प्लेन होता, तर ह्याचा दुपट्टा जो आहे तर त्याच्यावरती पण वर्क केलेलं आहे. हे बघा, याचा दुपट्टा पण थोडासा छोटा वाटतो बाकीपेक्षा. सो साफसफाईसोबतच म्हटलं ही सुद्धा गोष्ट तुमच्यासोबत शेअर करूयात, कारण दिवाळीला अजून बरेचसे दिवस आहेत. सो तुम्हाला यातलं कुठलं जर आवडलं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते किंवा प्रोडक्ट टॅग करेल, तुम्ही तिथून परचेस करू शकता. आणि तोपर्यंत म्हणजे एक चार पाच दिवसात हा डिलिव्हरसुद्धा होऊन जाईल. सो दिवाळीच्या टायमिंगपर्यंत तुम्हाला मिळून जातील त्या हिशोबाने. माझ्यासारखे जर असाल तुम्ही साईजने तर एक्स्ट्रा स्मॉल किंवा स्मॉल येऊन जातात, मीडियम थोडासा मोठा होतो. सो साधारण हे मी काही एक्स्ट्रा स्मॉलमध्ये मागवले होते, काही स्मॉलमध्ये मागवले होते. सो असे. सो चला बाकी आता आपली जी काही क्लिनिंग आहे ती कंटिन्यू करूया.
बघा इथं यांचं यांचं खेळणं चाललंय. आ हे खेळणी खेळायची सोडून हे काय चाललंय बेटू? आ काय नखरे चाललेत बघू छेमडा. <laughs> ओ बेटा लागेल हा डोळ्याला. केस तर विंचरूच देत नाही, कसे झालेत केस. हा इथे याच्यामध्ये ना हे बघा बॉल्स आणलेत आम्ही, शंभर बॉल मागवलेत जे की ह्याच्यामध्ये कुठेच दिसत नाही आहेत. आम्हाला असं वाटलं तर शंभर म्हणजे भरपूर येतील, पण नाही, शंभर बॉल म्हणजे ह्याच्यामध्ये खूपच कमी झालेत. सो अजून जास्त निदान चार पाचशे बॉल तरी ह्याच्यामध्ये पाहिजे होते, तेव्हा ते जरा बरं दिसलं असतं. आणि हे खेळायला पण तिला मजा येते, जसं की तुम्ही सकाळी पण पाहिलं. आणि छान आहे हे. फक्त आता मला इथे ना
आवरता येत नाही, म्हणजे मी पहिले कसं मधीची रूम सगळी क्लीन करून घ्यायचे आणि झाडायला पुसायला पण ते थोडंसं इझी जायचं, तर ते होत नाही आहे. पण चला तिच्या आनंदासाठी एवढं तर चालतंच, एक दोन दिवसामध्ये ते क्लीन करून घेत जाईल आणि फोल्ड हे करून घेत जाईल.
सहा वाजलेत आणि हे आलेत ऑफिसमधनं. आणि मनूची कशाची ॲक्टिंग चालली आहे, म्हणजे फक्त एकदा बघायचं आणि लगेचच ती गोष्ट करायची. बघू जरा, हे जे आहे माझा व्हिडिओ, एक मिनिट एक मिनिट सोना,
तुला दाखव तुला दाखव हा दि गाई मला माझ्याकडं.
हे जे मी केले ना ते तिने एकदा बघितलं होतं फक्त, आणि तेव्हापासून तेच चाललंय. तो रील बघितला की लगेच असं असं चालू होतं काहीतरी. मना एवढं कसं निरीक्षण आहे ग तुझं?
अयो,
काय
रील मध्ये आवाज येत नव्हता, तर त्या खालच्या बॉटम लेफ्ट बॉटम राईट कॉर्नरला ते साऊंडच आहे का, तिथं बरोबर तिथं टच केलं तू.
हां स्किप करायचं कळतं आम्हाला, हे कळतं, सगळंच कळतंय मोबाईलमधलं. मन्या असं कसं ग?
वाजले आहेत अकरा. मी एवढी थकली आज की माझ्या डोळ्यावरून कळत असेल, कारण <laughs> आज मी कंटिन्यू शूट करते आणि कंटिन्यू एडिट करते, म्हणजे जसा वेळ मिळेल तसं माझं तेच चाललेलं आहे कंटिन्यू.
आराम कर ना.
आत्तासुद्धा एक स्टोरी ठेवायची होती, हे चिप्स आले होते, तर म्हटलं ते ते करून घेऊयात, कारण काय होतं हे म्हणत होते उद्या करून घे उद्या करून घे, त्याला काय एवढा वेळ लागतोय.
हम्म.
पण आता उद्याची पण ऑलरेडी कामं अशी ठरलेली आहेत की नाही हे करायचं ते करायचं ते करायचं, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आज कपाट आवरायचं होतं ते पण राहून गेलं, कारण हे व्हिडिओज मेन मेन मला द्यायचे होते काही ब्रँड्सला, ते करून दिले. आणि हे काय होतं ना, नेमकं सण असला की हे पण काम जास्तीचं वाढतं. त्याच्यामध्ये ब्रँड्सला पहिले स्क्रिप्ट द्यावी लागते, त्याच्यानंतर ती अप्रूव्ह करून घेतले की कपडे कुठले घालायचे ते सांगावं लागतं, त्याच्यानंतर बाकी शूट करायचं, एडिट करायचं, ही सगळी प्रोसिजर चाललेली असते. एकदम बघायला तो एक मिनिटाचा रील एकदम सोपा वाटतो, त्याच्यानंतर त्यांना दिला रील, त्यांना तो नाही आवडला, परत चेंजेस काही त्याच्यामध्ये करून द्यावे लागतात. सो हे असं सगळं असतं. सो हे सगळ्या क्रिएटरचं काय जे स्ट्रगल आहे तर ते <laughs> आम्हालाच माहिती आहे, असं आहे. तर कपाट बघू आता कधी होते माझ्याकडनं, उद्या झालं तर उद्या, पण उद्या पण ऑलरेडी खूप सगळ्या गोष्टी आहेत, मला किचन आवरायला काढायचं आहे, बाकी बाहेर पण जायचं आहे, थोडी ती पण काम आहेत. आणि आज एका कार्यक्रमाला जायचं होतं म्हणलं होतं, पण ह्यांनी काही घेऊन गेले नाही
कोणतं करतो मग?
तिकडे नेहाकडे.
हो, नाही, मला मला ऑफिसमध्ये जावं लागेल ना गं.
सो तिनं
हम्म.
म्हणजे माझं असं होतं की आपण सकाळी जाऊ आणि त्याच्यानंतर माझे काही शूटचे कामं होती तर ते करू, पण हे सकाळी सकाळी जसं सांगितलं ऑफिसला गेले, त्याच्यानंतर मग त्यांना यायलाच साडेसहा झाले. साडेसहा नंतर झालं असं की मनू इथे खेळत होती, इथे अलेक्सा ठेवलेली, मी इथे शक्यतो ठेवत नाही, पण पोरींनी आज काय केलं खेळता खेळता तिथे ठेवून दिली, नाही तर मी खालीच पलीकडे नाही तर हे टी व्ही युनिटवरती हे असं ठेवत असते. तिथे ठेवली आणि ते अलेक्सा अलेक्सा असं म्हणजे म्हणजे तिला बोलता बोलता इथून तशीच खाली गेली, तर मग ते पूर्ण ते डोक्यावर पडले, तर एवढं मोठं सुचलंय तिचं, असं टेंगूळ आलंय. हा मग त्याच्यानंतर मग आम्ही मग काही काही करण्याची इच्छाच नाही झाली, असं झालं. सो तिलाच थोडंसं शांत केलं, आता पण झोपवले तिला, खाऊ घातलं आणि आता ती झोपल्याच्या नंतर म्हणलं आपण हे बाकीची कामं करू. हे असं काहीतरी, म्हणजे दिवस इतका छान गेला, इतकी दिवसभर छान केली. मला पण असं वाटलं की चला यार <clears throat> बऱ्याच दिवसानंतर ती एकदम नॉर्मल मोडला आली आहे की छान खेळतीये, किरकिर नाही करत आहे, थोडंफार खाल्लंय पण आज स्वतःहून, असं असं काही खूप त्रास नाही दिला आहे. आणि मुलींसोबत पण म्हणजे मधू आणि तिची बहीण आली होती तर तिच्यासोबत पण एकदम छान खेळत होती दिवसभर. आणि संध्याकाळच्या वेळेला हे असं काहीतरी झालं. सो असं आहे, दिवस चांगला गेला पण काहीतरी संध्याकाळी असा घोळ झाला, थोडंसं काहीतरी दुर्लक्ष केलं की असं काहीतरी होतं. दुर्लक्ष पण नाही, आम्ही सगळे इथंच होतो आणि ती अलेक्सा अलेक्सा नेहमीप्रमाणे करत होती आणि तशीच ती उलटी खाली गेली, असं झालं. त्यामुळे डोक्याला लागलं. ते शेकत होते हळदीने तर तेही शेकू दिलं नाही, कारण चटके बसतायत बोलत होती आणि तिला थोडीशी भीती वाटली ते की अजून काहीतरी दुखतंय लागेल हे असं, म्हणून ते चाललेलं. पण ठीक आहे, बाकीची जी काही कामं ठरवली होती त्याप्रमाणे ते झाली आहेत. पण कपाटाचं तेवढं राहिले तर ते म्हटलं ठीक आहे. मनूचं तर मी त्या दिवशीच आवरलं होतं, आमचं आवरायचं बाकी, त्याच्यामध्ये खूप पसारा झाला म्हणलं होतं थोडेसे कपडे हे सगळं काढून ठेवते.
सॉर्ट करते की जे नाही वापरायचे ते बाजूला किंवा जे दिवाळीच्या टायमिंगमध्ये लागणार आहेत तर ते बाजूला आत्ताच करेल, पण ते काही झालं नाही शक्य. आता उद्या पण बाकीचे आहेत तर तेच कामं करून घेईल आणि हे नंतर बघू कधी होतंय ते करूयात. सगळा फोकस खाण्यावर आहे माहिती आहे का.
मग
हां, ते आज पॅकेट संपवल्याशिवाय उठणार नाही आहेत ते. <laughs> मागच्या व्लॉगमध्ये पण कोणीतरी म्हणतं की ती एकटक बघत बसले, त्या दिवशी झोपेतून उठून आले होते ना तुम्ही काल, ब्लॅक कलरचं शर्ट घातलेलं, टी शर्ट, आणि आता सगळं खाण्यावर लक्ष आहे.
कुठं? हम्म.
<laughs> म्हणजे आवडीचा पदार्थ भेटलाय आणि
बनाना चिप्स.
<laughs> असं आहे. सो चला, मला मी आता पहिले हे थोडंसं लायनर वगैरे लावलं ते सगळं काढते आणि आराम करते, कारण त्याची मला आज खूप गरज आहे. मी आज दिवसभरात अशी थोडीशी पडलेली नाही आहे, नाही तर थोडं का होईना चाललेलं असतं खूपच जास्त.
आरामाची गरज आहे.
चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय.